नमस्कार मित्रांनो, तर आता सध्याचं व्हिडिओचं नियोजन म्हणजे तुम्हाला सांगतो, दादासाहेबांचं चाललंय इथं दूध भाकर आणि हे कालवण सगळं दादाचं मस्तपैकी जेवण चाललंय इथं. आणि आपल्या मिसनीचा झालेला आहे घोटाळा, घोटाळा झालेला. आणि पिल्या कुठं चाललाय?
शाळेत.
शाळेत. शाळा सुटायला लागली आता, आता शाळा सुटणार आहे. हा?
शिकवायचं इथं. वही शिकवायचं.
हा.
अहो, शाळेत म्हणजे तिथं आपाच्या घरी पडलोय.
आपाच्या घरात होय. बरं बरं, तिकडलं घर लावून जायचं. मी चाललोय आता कुठं? मिशन नीट करायला चाललोय. हा हो हा. आता तर मित्रांनो, आपली मिशनीचं काय होतं विषय माहिती आहे का? फक्त दोरा तोडती हा काही लेपाट शिवतो या शिवता शिवता तुम्हाला सांगतो जमानात शिवायला. त्याच्यामुळं आता मिशन आता नीट करून येतो, येतो नीट करायला. चको दे आपले तसली ह्याची पिशवी कुठे आहे ग? आपण हाटीलाच नेत होतो पाणीपुरीची.
ती होय.
हा, मोठी मोठी पिशवी हुडक बरं.
लय लय मोठी.
हा, मोठी नसते वय ते, आपण हाटीला डबं फिब मांडून न्यायचो, ती पिशवी हुडक कुठे ती. चल. कोमल गेली कामाला, पिल्या घरी, छकुलीला आज घरी ठेवलंय कारण की मला मिशन नीट करायला जायचंय म्हणून छकुलीला घरी ठेवलंय. आणि त्याच्यामुळं आज छकुली घरीच आहे. पिशवी मला वाटतंय छको त्यात नसन र. त्यात नसन. ह्यात बघ बरं.
कशात?
ह्यात बघ. काय नाही, कुठं ठेवल्यात काय माहिती आता पिशव्या. मिशन नीट करून आणले तर तुम्हाला सांगतो लेपाटे शिवायला येत आहे, तळवट शिवाय येते ती. आणि विषय काय आहे, मिशनच बंद म्हणल्यावर तुम्हाला सांगतो कामच करता येत नाही. आणि आपलं काम आहे घर घर बैठे, घर बैठे काम. पिशवी ह्या का हाटेलातल्या खुर्च्या फिडच्या सगळ्या गोळा करून आणून ठेवल्या त्या. आता ह्यात मध्ये पिशवी ह्या बघा, पिशवी पण गवली. ही तर ह्यात काय बघ बरं. तांदूळ. ही पिशवी बाहेर न्यायचं आणि तिथं झाड आहे, म्हणजे कोंबड्या खात्यात तांदूळ आहे त्यात. जा, कुठे जाऊ नका पोरांनो. पिल्या.
काय?
कुठे जाऊ नका.
कुठं चाललाय?
हे मिशन नीट करायला जायचंय बाबा.
काय?
मिशन नीट करायला न्यायची करमाळ्याला. हो.
कुठं न्यायचंय ती?
नीट करायला न्यायची जी करमाळ्याला.
कुठं न्यायचंय?
हा.
खुर्ची.
दोरा तोडती ना.
चल चको. तर मित्रांनो, काय विषय माहिती आहे का? असून द्या आता, चला मिशन नीट करायलाच घेऊन जातो, दावतो तुम्हाला कसं काय नियोजन आहे काय आहे ती. करमाळ्याला जायचं आहे आता इथनं मला. तर मित्रांनो, विषय काय माहिती आहे का, आपण काय म्हणलं होतं की मिशन नीट करायला चाललोय घेऊन, तर जाता जाता म्हणलं इथं आपण थोडा पाटील चहा पिऊन जावं. तर ही पाटील चहावरती आमचा करामती बघितला का? हा बघा, ही करामती आमचा गावाला आहे, जिगरे आहे खास. आणि हे बघा, ही पाटील चहा म्हणजे तुम्हाला सांगतो, इथं पाटील चहा पिण्यासाठी या आसपासची खेडे आहेत का जवळजवळ 10 किलोमीटरच्या अंतरावरची, 10 किलोमीटर अंतरावरती सगळी पाटील चहा प्यायलाच येते ती. काय भानगड आहे ह्या चिमऱ्याने काय केलंय नेमकं, काय चिमऱ्या काय नेमकं नियोजन काय आहे नेमकं पाटील चहामध्ये विशेष काय आहे? हा, आणि ह्या काही ठोस फेस अशा नुसत्या दाबा तुम्हाला सांगतो. हा चहा गोठून द्या की त्याला चौकशी लागणार. नाही नाही, ते टायमिंग असते, त्या टायमिंगवर चहा गोठला तरच चव लागते या, नाही तर उपयोग नाही त्याचा. बरोबर का चिमऱ्या? कुठे आपलं टायमिंग मोबाईल कशात ठेवलं तो? का? तर मित्रांनो, असा मस्त पैकी चहा पहिला कसा गोष्ट असं वर उचल, वर उचल की. हा, शिकला शिकला लागा शिकला. तर असं ना मित्रांनो, चला. तर मित्रांनो बघा, आता सध्या आपण बीके टेलरमध्ये पोचलोय. मिशन इथं मांडली आणि आता टेलरच्या पुढं काम आहे, त्याच्यामुळं काय टेलर आपल्या मिशनीला काय हात लावा नाही. तर टेलर काय नियोजन, कवा हात पीत लावताय हिला, कवा घेताय?
एवढं हातातलं झाल्यावर.
हातातलं झाल्यावर. ए अमर, तू की केला का? तू काय करतोय?
गावाला चाललो.
हा?
मी गावाला चाललो.
नाही नाही, घे घे.
नाही.
घे. हे माझा दोस्त आहे बरं का, आपल्या इकडे केळीचे व्यापारी येते, केळीचे व्यापारी, बरोबर का? तर टेलर आणि ही नवीन मिसनी पण ऐकते, त्या नवीन मिसनी तुम्हाला दावतो मी. नवीन मिसनी हा बघा, इकडं सगळा नवा खेळ आहे, बघितलं का? हा बघा, हा बघा, नवीन खेळ आहे इकडं सगळा, सगळं सिंगल पार्ट, डबल पार्ट. तसले पांढरे मिशनीला काय म्हणतात रे मोठी?
High speed.
हाय स्पीडचे मिशन. हो का? आपली मिशन इथलीच आहे, जवळजवळ 15 वर्ष झालं मिशन नेलेली मी. 15 वर्ष झालं हाय, 6 महिन्याला नीट करायला आणलेले. सर्व्हिसिंग करायला लागते की, होय?
सर्व्हिसिंग करावं.
म्हणजे घोटाळा नाही. अयो. नको बाहेर. तर असं ना मित्रांनो, टेलरचा नंबर सांग एवढा आहे आपल्याला.
9881174924.
88.
9881.
98.
हा.
81.
17.
17.
4924.
4924. तर मित्रांनो, ही घरपोच सध्या मिसनी करतात बीके टेलर करमाळ्यामध्ये, आपल्या स्टँड जवळच. कोणचं आहे, कोणतं चौक आहे?
ही नागराज चौक आहे.
नागराज चौकमध्ये. आणि घरी येऊन पण मिसनी नीट करतात आहे, परत फक्त त्यांचा चार्ज असेल ते द्यायचा, बरोबर का नाही?
हो.
का नाही?
हो, बरोबर.
<laughs> तर असं ना मित्रांनो, चला आता आपली मिशन घेतं नीट करायला. गेला का तू? चल चल, आपलं करून घे. म्हणजे मला पण जायला, लेकरं घरी शाळेत ना आलं.
बरं बरं, चल.
चल. बघितलं का मित्रांनो, आपल्या मिसने जिथं रुपयासाठी आलाय ह्या का कसं कुठं होता रे ह्याच्यात वर कुठं काय टाकते आणि ते मेळच लागायचं ना. एक दिवस तर बाबा त्या ह्याच्यात टाकला होता तळणात, त्या गिरणीत गेला, आला चपटा होऊनच. त्या बाईनीच बरा घोटाळा झाला नाही गिरणीच, नाही तर त्या बाईने भरूनच घेतला असता गिरणीचा घोटाळा.
घेतला असता.
दळण 20 रुपयाचं, पण इथं 2000 द्यायला लागला असता. अवघड आहे गेलं. पोरांची करामत बघितलं का मित्रांनो? मिशन नीट करून आलो, मिशन व्यवस्थित चालायला लागली. बघितलं का? मिशनवली अपाट पण घेतलं, सगळं ओकेमध्ये झालं. मी आता मिशन जोडून तुम्हाला सांगतो. छोकूचं चाललंय तर TV बघायचं नियोजन. बघितलं का? TV बघती या. आणि विषय म्हणजे तुम्हाला सांगतो, ह्या बघा, सगळी घरं फिरं लावून पॅकमध्ये. इकडं काही झोपले बघितलं का? जोड काही झोपले इथं, झोपले कार्तिक छकुली, कार्तिक छकुली झोपले ती मस्तपैकी. आणि दादासाहेब पण झोपले ते. दादा धावतो तुम्हाला. हे बघा, दादा उठले ते आता. दादाच काय तर नियोजन दिसतंय. दादा उठले ते. इकडं आपण कोंबड्या सोडल्यात आत्ताच चरायला. शेरांना खायला टाकलं. हे बघा, शेरांना खायला टाकले मस्तपैकी. आता त्यांचं खायचं नियोजन चाललंय. कोमल आता बरोबर येते 3 वाजता, 3:30 वाजता. मशीन नीट करून आणली, ओकेमध्ये सगळं झालंय. आणि इकडं शेजाऱ्याचं धरलं कोंबडीचं पिलू मांजराने. मांजर काय गवलं नाही, पण कोंबडीचं पिलू मेलं. तर असू द्या, चला. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे आपल्याला आणि तुमचा सपोर्ट असेल तर व्हिडिओ बनवायला मोडी राहतो आणि सगळ्या गोष्टी करावं अशा वाटत्यात किंवा दावा अशा वाटत्यात. फॅमिली व्हिडिओ, ब्लॉग, असंच काहीतरी. तिथं आळू बघितले कशी किती आली आळू आली इथं. रामफळाचं झाड आहे, सीताफळाचं, रामफळाचं, रामफळाचं, रामफळाचं झाड आहे. त्याला एक बी फळं आलं नाही. एक आलंय बघा, बघा, एकच आलंय. तर चला, असून द्या, बाय.